बाबर शेठ यांची घरचा साज पिंट्या आणि शिल्या. परवाच्या स्प्लेंडर गाडीचं मैदान झालं, त्या गाडीचा मानकरी ही जोडी होती आरेवाडीचं. आज स्विफ्ट गाडीला गाडी पळणार आहे. गाडी म्हणा शानूर भैया.
राहुल पुकळे आणि रुपेश पाटील.
सचिनदादा पाटील कोल्हापूर यांचा कॅप्टन हरण्या आणि पलीकडला पापा डवरी यांचा गाडी ब गटाला स्विफ्टला पळणार. आता गाडी उडली
पाटील डेरी बिलवडी बुलट आणि चिंचणी बटलर.
हा. आज गाडी ब गटाला सुटणार स्विफ्टला.
बघटाला सेफ्टला
आज गाडी कोण कोण आहेत?
चिंचणी दादू.
चिंचणी दादू. गाडी कुठली?
भिलवडी पाटील डेरी.
पाटील डेरी. कुठली कुठली आणल्या आता?
किरण आणि बटन हे बुलट.
घरचा?
हा हा गाडी काय हे पैरा आहे.
दोन्ही घरचेच ना? पहिऱ्या कोणाचा ते?
अनिल मगदम हरण्या.
अनिल मगदूम मारण्या. बरं, म्हणजे दोन्ही भिल्लवडीचीच. आज गाडी कोण कोण आहे?
गाडीवान बापू.
बापू कोच सिद्धिवाडी. गाडी कुठली?
रामपूरवाडी. अमोल माने.
रामपूरवाडी. मालकांचं नाव?
अमोल माने.
दोन्ही बैल? बैलांची नावं दोन्ही.
तो गजा आणि पाखरे.
बरं, आज गाडी बघत गाडी पण कोण आहे आज?
बघत. लालू पांढरे.
लालू पांढरे. गाडी कुठली दादा?
लोकरेवाडी आणि वायपळ.
लोकरेवाडी. नावं काय दोघांची?
बैजा चिमण्या.
गाडी कुठल्या गाडात सुटल्या?
दुसऱ्या चौशाला.
आणि गाडी वान?
उमराव गरजेवाडी.
उमरावती. समडोळी आणि दुधगाव, दुधगाव नकऱ्या आणि ह्यो समडोळीचा. गाडी स्विफ्टला पळणारी बगटाला. सतीशप्पा बिद्रे यांचा राजा आणि आज पैऱ्याला बैल आहे वाक्षेवाडी, वाक्षेवाडीचा बैजा अगतराव वाक्षांचा. गाडी स्विफ्टला पळणार बगटाला. गाडीवर नाही तर स्वतः सतीशप्पा. दादा गाडी कुठली?
मानकापूर रॉकेट आणि खुजगाव डॉक्टर गजा.
मानकापूर रॉकेट आणि खुजगाव डॉक्टरांचा गजा. गाडी आज स्विफ्टला पळणार.
हा, सेफ्टला पळणार.
आज गाडीवर कोण आहे?
परसुबा वागळगाव.
परसुदादा आगळगाव. दादा गाडी कुठली?
हातकणंगले.
कुणाचं?
हा, हातकणंगले मुजावर, कयूम मुजावर.
कुणाचं नाव? दोन्ही
दोन्ही दुधगाव.
दुधगावचा.
दुधगाव, दुधगाव खंड्या.
दोघांची नावं काय?
ते दुधगाव खंड्या, हे हातकणंगले छब्या.
आज गाडी कुठल्या गटात सुटणार?
हे दुसऱ्या चौशात सुटणार.
दुसऱ्या चौशाला. गाडी पण कोण आहे?
गाडीवान सोनू अलकुड.
सोनू अलकुड.
दादा गाडी कुठली?
म्हैसाळ ताशा पाटील आणि कळंबा.
कळंब्याचं कुठलं?
प्रशांत जाधव.
बरं. बैलाच नाव आहे त्या?
सुंदर्या.
सुंदर्या.
वजीर.
आज गाडी बघत आला शिफ्टला. आणि गाडी कोण कोण आहे?
संतू काका.
संतू काका. अवधूत डुबल यांचा शौर्या आणि माने रोड लाईन्स सर्जा. गाडी स्विफ्टला पळणार. गाडीवान तुकाराम दादा हुलगे. दादा गाडी कुठली?
डेरी मामा नागदेवाडी.
नागदेवाडी बारशा.
बारशा.
बरं. आज पैऱ्याला कुठं झोपले?
सिद्धेवाडी लक्ष्मी शेनगारे.
त्याचं नाव?
सुंदर्या.
सुंदर्या. आज गाडी कुठल्या गटात सुटणार? बघटाला.
बघत हा शिपला.
स्विफ्टला. स्विफ्टला ना? आज गाडीवान?
येसू धडस.
येसू धडस. दादा गाडी कुठली?
यरगट्टी.
येरगट्टे. मालक?
अजित देसाई यरगट्टी.
घरचीच होत ना? दोन्ही बैलाची नावं काय?
सोनीबाईच्या
सोनी पाहिजे आणि तो गोल्ड. आज गाडीवान कोण आहे?
राजू
राजू मराणी. बघटाला पाहणार. सचिन दादा मदने यांचा गजा आणि जंगम साहेब औरवाड यांचा विराट पाहिजे. गाडी स्विफ्टला पळणार. गाडीवान संजय नागळगाव. दानोळी गजा आणि औरवाड पाहिजे विराट पाहिजे. दादा गाडी कुठली?
अमोल करे.
बैलाचं नाव?
तो सरपंच पाहिजे पुतळी.
आणि तो?
गब्बर पाहिजे.
गब्बर पाहिजे. गाडी आज स्विफ्टला पळणार.
हां.
बघाटाला.
होय.
आज गाडीवान कोण आहे?
दादांना.
कुठली?
गाडी तळंदगेचे.
दोन्ही?
ही तळंदगी सुंदर, ती KTM हरण्या.
बर. गाडी कुठल्या गटाला पळणार?
गाठी आज बघटल पळणार आहे.
बघाटाला स्विफ्टला.
हा.
गाडीवान कोण आहे?
उमराव गरजेवाडी.
दादा गाडी कुठली?
ही सैनिक टाकळी.
सैनिक टाकळी.
हा.
आणि पैऱ्याला?
पैऱ्याचं कुठला? शिवनाकवाडी.
सोनावाडी. दोघांची नावं काय?
ह्यो फुल्या आणि तो बंड्या.
गाडी आज आदतला?
नाही, दुसरा चौसा.
दुसऱ्या दिवसाला. तर आज गाडीवान कोण आहे? संदीप पवार. दादा गाडी कुठली?
नांदणी.
कुणाचं?
निखिल जांगडे.
बरं, नाव काय तुझं?
वादळ सोन्या.
आज याला पैऱ्याला?
पैऱ्याला टाकळीचा.
टाकायचं. कोणाचं आहे?
लालू सरकारांचा.
याचं नाव?
ह्याचं नाव चिमण्या. चिमण्या.
चिमण्या.
हां.
आज गाडी कुठल्या गटात सुटणार?
आदत.
आदतला. आणि गाडीवान?
गाडीवान अक्षय डोळे.
गाडी कुठली?
RX कन्या एडराव.
हा.
आणि 27 फुल्या.
तर गाडी कुठं आदतला?
आदतला नव्हतं.
तर गाडीवान कोण आहे?
सचिन खोत.
त्या गाडी कुठली?
हे सैनिक टाकळी.
दोन्ही पण
नाही, एक शिरगाव बच्चा.
हां.
जयपाल मामा ते टाकळी लक्ष.
बरं, आज गाडी आदतला.
आदतला.
गाडीवान कोण आहे?
गाडीवान सोनू दानोळी.
सोनू दानोळी.
बकासूर.
कुठला या?
शिरोळ.
शिरोळ. कोणाचा?
मोनू माने बकासूर.
आणि पैऱ्याचा?
पहिल्याच नाव शिरदवाड.
शरदवाडचा. त्याचं नाव काय?
सचिन आकेवाडी.
सचिन अक्की वाटे. नाव काय कोणता?
रॉकी.
रॉकी.
रॉकी आणि रुस्तम.
रॉकी आणि रुस्तम.
बकासूर.
आदतला.
आदत.
आणि गाडीवान कोण आहे?
गाडीवान गुरुमोरे.
गुरुमोरे.
इचलकरंजी.
दाजी पाटील पाचगाव यांचा फुल्या आणि प्रकाश पाटील दानवाड यांचा छोटा हरण्या. गाडी स्विफ्टला पळणार गाडी बगटाला. गाडीवान रावदादा. काय गाडी कुठली? गाडी कुठली?
हरिपूर.
हरिपूरची. कोणाचं?
राहुल कुबडगी.
बरं. आणि हे पैऱ्याचं? अकल्याचं.
अंकले.
कोणाचं? भगवान खरात. नाव काय त्याचं?
भगवान खराडे.
नाही, बैला नाव काय? सोन्या. आणि त्याचं?
802 बंड्या.
गाडी आज बघटला दुसऱ्या चौशाला.
दुसऱ्या चौशाला.
गाडीवान कोण आहे?
गाडीवान पण अजून काय फायनल.
बंडा.
बंडा मगदूम मिरज.
बंडा मगदूम. शरद वाघमोडे बाज घरचा साज. नावं काय दोघांची? हां, गजानी सोन्या. आता दुसऱ्या चौशाला. गाडीवान सागर पाटील लिंगनूरचा. सागर पाटील लिंगनूर गाडीवान. रमेश नाना खोत पिंपळवाडी यांचा सर्किट बैजा आणि खलाटी सरपंच यांचा फायरिंग बैजा. गाडी स्विफ्टला पळणार बगटात. गाडीवान आहेत सागर पाटील लिंगनूर. गाडी कुठली दादा?
सैनी टाकळे.
सैनिक टाके. कोणाचा?
गणेश इंद्राम पाटील, सावकर गुलब्या.
हां, आणि पैऱ्याचा?
पैऱ्याचं मजलेवाडीचं.
ते कोणाचा?
उमेश शिरुकडे.
त्याचं नाव काय?
गजा.
गजा. आज कुठल्या गटात सुटणार गाडी?
आदत.
आदतला. आणि गाडीवान?
अलकुट सोनू.
गाडी कुठली?
डफळापूर.
डफळापूरचं. कोणाचा?
धनाजी माने.
दोन्ही आहे?
स्वतः.
बैलांची नावं या?
हरण्या हरण्या.
दोन्ही बी हरण्यात.
हा, सरपंच हरण्या राजा.
सरपंच हरण्या राजा.
हां.
आज दुसऱ्या चौशाला.
दुसऱ्या चौथा.
गाडीवान कोण आहे?
ध्यान देव कधी खलाट.
गाडी कुठली?
गाडी ही गुंडेवाडी जर्सी आणि तो जांभळणीचा शुक्रिया.
काय नाव त्याचं?
शुक्रिया.
शुक्रिया.
हां.
बरं, आज गाडी कुठल्या गटात सुटणार?
दुसरा चौसा.
दुसरा चौसा. गाडीवान?
संतो काका पांढरे.
संतू काका पण.
आता गाडी कुठली?
तासगाव मनेराजुरी.
तासगाव आणि मनेराव. तासगावचं कोणाचा?
बबन नलवडे.
बबन नलवडे. नाव काय बैलाचं?
गजा.
गजा. आणि ह्यो पैऱ्याचा?
जहांगीर पठाण, मनेराजुरी.
ह्याचं नाव?
सरदार.
सर्जा. सरदार. गाडी कुठल्या गाडा सुटणार आहे?
दुसऱ्या दिवसाला.
दुसऱ्या चौशाला. आणि गाडीवान?
गाडीवान गोटू यमगर, सांगली.
गोटू एमकर, सांगली.